नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये shimla mirchi अशी एकदम वेगळ्या पद्धतीत भाजी घेऊन आली की तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ही योग्य भाजी आहे आणि मुलं आवडीने खातील. तर ही भाजी मी कशी केली त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी काय केलेलं आहे, ही shimla mirchi घेतली, ही चांगली स्वच्छ आधी धुवून घेतलेली आहे. आता ह्याला काय करायचं आहे, ह्याच्यात घालायसाठी मी जास्त काही पदार्थ वापरलेले नाही आहेत, फक्त थोडंफारच लागलेले आहेत वस्तू आणि झटपट होणारी रेसिपी. तर याच्यासाठी मी दोन कांदे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि बाकीच्या काही ज्या वस्तू लागल्या ते मी नंतर तुम्हाला दाखवते. तर आता ही shimla mirchi आधी बारीक कटिंग करून घेते मी. तर हे मधल्या बिया आहेत त्या टाकून द्यायच्या आहेत व्यवस्थित असे बारीक, बघा अशी मी कटिंग केलेलं आहे आणि असे बारीक कटिंग करून मी झालेले आहेत. तर आता हिला मी स्वच्छ एकदा परत धुवून घेतलेली आहे. आपण बाहेरून धुतले पण आतूनही धुवायला पाहिजे ना, तर मग एकदा दोनदा मी धुवून घेतले आहे पाण्याने आणि त्याचं पाणी पूर्ण गाळून घेतले. तर आता गॅसवर कढई ठेवली, चांगली गरम करून घेतलेली आहे. दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेला आहे आणि एक चमचा जिरं घातलेलं आहे. तर आता चांगली मोहरी आणि व्यवस्थित तडतडलेली आहे. थोडा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ताही व्यवस्थित झालेला आहे गरम करून. आता याच्यामध्ये मी दोन असे कांदे मगाशी तुम्हाला दाखवले ते घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तेलातच घालायची, खूप छान लागते टेस्ट त्याची. आता व्यवस्थित असं एक परतून घ्यायचं आहे. आता पाच सहा लसूणच्या पाकळ्या हे बारीक चॉपिंग करून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे, त्याही व्यवस्थित अशा तेलात परतून घ्यायच्या आहे. आता हे व्यवस्थित असा हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा भाजून झालेला आहे. तर आता जरा कांदा भाजायसाठी थोडंसं मीठ मी कांद्यामध्येच घालते आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा बघा असं व्यवस्थित लाल रंग आलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी एक पोहे खायचा चमचा असतो तेवढा मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतले होते ते घालते, तेही व्यवस्थित असे परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित असं बघा कांदा व्यवस्थित झालेला आहे आणि टोमॅटोही चांगला असा मेल्ट झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते, दोन चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते आणि एक चमचा एक दीड चमचा मालवणी मसाला घालते. तर काश्मीरी मिरची पावडर ही तिखट नसते, फक्त रंगासाठी, आणि मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे मिक्सिंग. तर हा मी एक दीड चमचा घातलेला आहे मालवणी मसाला. आता व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे. आता हे तेल सुटेपर्यंत चांगलं असं हे परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात shimla mirchi मगाशी जी बारीक कटिंग करून ठेवली होती ती घातलेली आहे मी, आणि तीही व्यवस्थित अशी ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे.
व्यवस्थित अशी परतून घेतल्यानंतर बघा मस्तपैकी अशी सुंदर दिसते भाजी पण आणि व्यवस्थित मी परतूनही घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालते. मगाशी मी घातलं होतं कांद्यामध्ये मीठ, पण थोडी चव बघून मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ मीठ परत घातलेलं आहे. आता याच्यावर प्लेट ठेवायची आहे आणि पाच मिनटं अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर आता या प्लेटीवर थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण या भाजीमध्ये मी पाणी घातलेलं नाही. तर या वाफेने थोडं थोडं ते पाणी हे होणार, पाणी घालायची तुम्हाला गरज नाही आहे. बघा असं पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही. आणि shimla mirchi ही भाजी लवकर सु शिजली जाते. तर आता हे पाच मिनटं झालेलं आहे. आता मी परत एकदा पाच मिनटं अजून झाकण ठेवून वाफ काढून घेते. आता ही भाजी बघा मस्तपैकी पाणी चांगलं सुकलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी दोन अडीच चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. शेंगदाण्याचं कूट शिमला मिरचीमध्ये घातलं तर खूप छान लागते ही भाजी. आता मी दोन चमचे मी शे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे व्यवस्थित. आता व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर आता आमच्या Kokan त खोबरं घातल्याशिवाय कुठलीच भाजी होतच नाही. तर हे आमचं स्पेशल म्हणजे Kokan तलं खोबरं. तर हे खोबरं मी भरपूर असं घातलेलं आहे, खूप छान लागतं. शिमला मिरचीमध्ये खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट घालून तुम्ही भाजी एकदा तरी ट्राय करा, खूप सुंदर लागते. आणि आणि चपाती आणि भाकरीमध्ये तर खूप अप्रतिम लागते भाजी. तर एकदा तरी ही भाजी ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी तर नक्की एकदा तरी ट्राय करा. आणि ही भाजी कशी झाली ती मला नक्की सांगा. आणि बघा तयार आहे ही भाजी खायला. तर जर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.